महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूत्र हलवली आणि काही तासात ऐतिहासिक भोसले घराण्याची तलवार जी आहे ती ऑनलाईन बीड महाराष्ट्र जिंकला. माझ्यासोबत राजे मुधोजी भोसले आहेत. सर, काही तासात चक्र हलवली मुख्यमंत्र्यांनी आणि त्या ऑनलाईन लिलावात आपण ती तलवार मिळवू शकलो.
सर्वात पहिले तर मी महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री साहेब आणि सांस्कृतिक शेलार साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो नागपूर भोसल्याच्या वतीने. तसंच प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला मी धन्यवाद देतो की ह्या मुद्द्याला आपण फार रेटून धरलं आणि हे इथंच नाही, महाराष्ट्रातच नाही, नागपुरातच नाही, पण पूर्ण भारतामध्ये हे आपण पोचवण्याचं कार्य आपल्यामार्फत झालं. यामध्ये आपला बी काही ना काही फार मोठा वाटा आहे असं आम्हाला वाटतंय. त्यासाठी आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
बीड जी लावण्यात आली होती, तुम्ही पण त्या बीडमध्ये उतरले होते, महाराष्ट्र सरकारही उतरलं होतं. तुमचं मध्यरात्री मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं होतं?
मुख्यमंत्र्यांना जे पत्र आम्ही दिलं होतं 1:50 रात्री मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तिथं होकार दर्शवला आणि आम्हाला एक विश्वास झाला की फार जलदगतीने महाराष्ट्र शासन त्या कामासाठी लागलेलं आहे आणि मुख्यमंत्रींनी याच्यासाठी इनिशिएट घेतला आणि नागपूरचं असल्यामुळे मुख्यमंत्री नागपूरचे आहेत. शेलार साहेब एक सांस्कृतिक मंत्री म्हणून जे वाघनखांचं काम पेंडिंग होतं ते करून त्यांनी वाघनख्या बी इथं पोचवल्या. तर हे दोघांमुळं हे शक्य झालं आणि त्यासाठी सेंट्रलची काही जी मदत झाली तर मोदी साहेब आणि शाह साहेबांनी मी त्यांना त्याच्यासाठी सहकार्य केलं असेल.
किती आनंद झाला तुम्हाला रघुजी महाराज यांची पहिले रघुजी महाराज यांची ऐतिहासिक तलवार महाराष्ट्रात घेत आहे?
हा आनंद आता सांगण्यात योग्य तर आहेच नाही. आनंद असा आला की ऊर असं भरून आलेला आहे आणि आमच्या पूर्वजांचा एक दिग्विजय ज्या नावाने आज आम्ही अस्तित्वात आहोत ती ऐतिहासिक, त्यांचं ऐतिहासिक आणि ते इतिहास आणि त्याची तलवार इथं आली हे आमच्यासाठी, या घराण्यासाठी म्हणजे मी म्हणतो की आमची 11वी पिढी प्रथम रघुजी महाराजांनी अजून 11 पिढीचं हा इतिहास या तलवारीमुळे अजून कायम राहील असा विश्वास आहे.
तलवार महाराष्ट्रात येणार, तुमची काय इच्छा आहे की ती नागपुरात तुमच्या घराण्याकडे यावी की महाराष्ट्र सरकार जिथे ठेवेल तिथे चालेल?
नाही, आमची एक चर्चा होईल. मुख्यमंत्र्यांना मला तसं बी धन्यवाद द्यायला, शेलार साहेबाला धन्यवाद द्यायला पर्सनली मला त्यांना भेटायचंच आहे आणि त्यावेळेस एक ही चर्चा करील आणि आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहील की ती आपल्याकडं यावी, राजवाड्यात यावी, हा आमचा जास्तीत प्रयत्न राहील. शेवटी चर्चेअंती जे बी निर्णय आपल्याला मी त्या हिशोबाने करेल.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.